इतिहास हा नेहमी फक्त राजे, महाराजे, युद्ध आणि सत्तेच्या कहाण्या सांगत नाही. कधी कधी तो अशा कथांनाही जपून ठेवतो ज्या कदाचित कधी घडल्याच नसतील, पण तरीही पिढ्यानपिढ्या लोकांच्या मनात जिवंत राहिल्या आहेत. अनारकलीची कथा सुद्धा अशाच दोन टोकांच्या मध्ये उभी आहे. मुघल साम्राज्याचा इतिहास तलवारी, सत्ता, कपट आणि राजकारणाने भरलेला असताना अनारकलीची गोष्ट मात्र प्रेम, वेदना आणि अन्यायाभोवती फिरते. त्यामुळेच एक मोठा प्रश्न निर्माण होतो की ही अनारकली खरी होती की ती फक्त लोककथांमधून जन्मलेली एक कल्पना आहे? याच प्रश्नाचा शोध घेण्याचा प्रयत्न करूयात. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे, त्यामुळे तो पूर्ण बघा. नमस्कार, मी संकल्प पाटील आणि तुम्ही बघताय lagavbatti. सर्वात आधी मुघलांच्या इतिहासाकडे पाहणं गरजेचं आहे. अकबराच्या काळात इतिहास लिहिण्याला फार महत्त्व होतं. अबुल फजल सारखा विद्वान अकबराच्या दरबारात होता, ज्याने Akbarnama आणि आईने अकबरी सारखे ग्रंथ लिहिले. या ग्रंथांमध्ये अकबराची धोरणं, त्याच्या बायका, दरबारातल्या स्त्रिया, राजपुत्र, अगदी दरबारातले वाद सुद्धा डिटेलमध्ये मेन्शन केलेले आहेत. पण या सगळ्या लिखाणात अनारकली नावाच्या स्त्रीचा कुठेही उल्लेख सापडत नाही. इतकंच नाही तर सलीम उर्फ जहांगीरने स्वतः लिहिलेल्या Tuzuk e Jahangiri या आत्मचरित्रातही अनारकलीचा उल्लेखच नाहीये. हे विशेष लक्षात घेण्यासारखं आहे, कारण जर अकबराने त्याच्या मुलाच्या प्रेमिकेला जिवंत भिंतीत गाडून मारणे इतकी टोकाची शिक्षा खरंच दिली असती तर जहांगीर सारखा सम्राट ती घटना पूर्णपणे दुर्लक्षित करेल हे इतिहासकारांना फारसं पटतच नाही. त्यामुळे बरेचसे रिसर्चर असं म्हणतात की अनारकलीची कथा अधिकृत मुघल इतिहासात कुठेही सिद्ध होत नाही. मग प्रश्न असा पडतो की ही अनारकली नक्की आली तरी कुठून? तर याचं उत्तर आपल्या लोककथा आणि परदेशी प्रवाशांच्या नोंदीमध्ये मिळतं. सतराव्या आणि अठराव्या शतकात भारतात आलेल्या काही युरोपियन ट्रॅव्हलर्सनी पाकिस्तानच्या लाहोरमध्ये असलेल्या एका सुंदर मकबऱ्याचा उल्लेख केला आहे. स्थानिक लोक त्या मकबऱ्याला अनारकली की कबर असं म्हणत असल्याचं त्यांच्या नोंदीमध्ये दिसतं. इथूनच अनारकलीच्या अस्तित्वाबाबतची चर्चा सुरू होते. लाहोरमधला हा मकबरा मुघल आर्किटेक्चरचा उत्कृष्ट नमुना मानला जातो. त्यावर पर्शियन भाषेतले शिलालेख आहेत, ज्यामध्ये प्रेम आणि वेदनेचा भाव व्यक्त केला गेला आहे. पण या शिलालेखात थेट अनारकली असं नाव कुठेही नाहीये. त्यामुळे इतिहासकार इथेही सावध भूमिका घेतात. काही अभ्यासकांचं मत आहे की ही समाधी साहिबे जमाल किंवा शरफुन्निसा बेगम नावाच्या स्त्रीची असू शकते, जी खरं तर जहांगीरची सर्वात प्रिय पत्नी होती. कालांतराने आख्यायिकांनी या साहिबे जमाल भोवती प्रेमकथेचा अँगल बनवला आणि तिलाच अनारकलीचं रूप मिळालं. या मकबऱ्याची आख्यायिका अशी आहे की अकबराच्या दरबारातली नर्तकी अनारकली ही सलीमची प्रेयसी होती आणि हे माहीत झाल्यानंतर अकबर इतका संतापला की त्याने अनारकलीला भिंतीत जिवंत गाडून मारलं. जेव्हा सलीम सिंहासनावर बसला तेव्हा जहांगीर ही पदवी त्याने धारण केली. तेव्हा त्याने अनारकलीला ज्या भिंतीत गाडून मारलं होतं त्या जागेवर एक कबर बांधण्याचा आदेश दिला आणि हाच तो मकबरा आहे असं म्हटलं जातं. पण अर्थात ही फक्त एक आख्यायिका आहे. पण मग विषय असा आहे की जर अभ्यासक ही गोष्ट खरी मानत नाहीत, मग ही अनारकली नक्की कुठून आणि कधी आली? तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनारकलीची गोष्ट लोकप्रिय झाली ती साहित्यातून. उर्दू आणि फारसी काव्यांमध्ये ही कथा लव्ह स्टोरीच्या स्वरूपात मांडली गेली. नंतर नाटकं, कादंबऱ्या आणि शेवटी एका पिक्चरने या कथेचं रूपांतर भव्य प्रेमगाथेत केलं.
के आसिफ यांचा मुघले आझम ह्या पिक्चरने अनारकलीला अक्षरशः इतिहासापेक्षा मोठं करून ठेवलं. इथे इतिहास आणि आख्यायिका यांच्यातला फरक स्पष्ट करणं महत्त्वाचं आहे. इतिहास हा नेहमी पुराव्यांवर उभा असतो, तर आख्यायिका लोकांच्या भावना आणि कल्पनांवर. अनारकलीची कथा ही कदाचित एखाद्या वेगळ्या घटनेवर आधारित असूही शकते, पण ती आज ज्या स्वरूपात आपल्याला माहिती आहे ती ऐतिहासिक सत्य म्हणून स्वीकारता येत नाही, असंच बहुतांश इतिहासकार मानतात. तरीही अनारकलीची गोष्ट महत्त्वाची का वाटते? कारण ती सत्ता आणि प्रेम यांच्यातल्या संघर्षाचं प्रतीक आहे. एका शहनशाच्या कायद्यापेक्षा माणसाच्या भावना मोठ्या असू शकतात, ही कल्पना अनारकलीच्या कथेतून लोकांपर्यंत पोहोचते. म्हणूनच इतिहासात नाव नसतानाही अनारकली लोकांच्या मनात अजरामर झाली आहे. अनारकली कुणी ऐतिहासिक व्यक्ती होती याचे ठोस पुरावे उपलब्ध नाहीयेत. इतिहास कधी कधी सत्य सांगत नाही, पण तो माणसाच्या भावना नक्कीच उघड करतो आणि त्या अर्थाने अनारकली इतिहासात नसली तरी आपल्या आख्यायिकांमधून ती कायमची जिवंत आहे. कशी वाटली तुम्हाला अनारकलीची ही स्टोरी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि lagavbatti ला सबस्क्राईब करायला विसरू नका.